आता मेंढी पालनाची सुरुवात ही कुठून होते ते मी तुम्हाला सांगते. आता मेंढी पालनाची सुरुवात बोलला तर कसं होतं आहे माहिती का, सुरुवातीला ज्या वेळेला आपल्या मनातनं विचार वगैरे फिरतात की आपल्याला मेंढी पालन वगैरे केलं पाहिजे किंवा आपल्या डोक्यात जेव्हा प्रश्न येतात त्यावेळेला असं होतं की आपण मग चौकशी करतो, ह्याला विचार त्याला विचार, मी मेंढी पालन केलं तर कसं होईल, काय होईल, करू का मी, असे काही जणांना आपण प्रश्न विचारतो. मग त्यावेळेला काय होतं, समजा मित्रवर्ग असेल तुमचं तरी पण तुम्ही त्यांना विचारू शकता आणि त्यांना विचारल्याच्या नंतर मग असं होतं की अरे करू नकोस, तुझी चांगली नोकरी आहे, मग ती चांगली नोकरी आहे, मग तू कशाला ह्याच्यात पडतोस, मग आपल्याकडे मेंढ्या जगत नाहीत किंवा असं होतं की पुढे काही प्रॉब्लेम येईल, मरतो की येईल, मग त्यांना एकच पिल्लं होतंय आणि खूप काही असे प्रश्न चढवून चढवून आपल्याला सांगत असतात किंवा चारा नियोजन तुमच्याकडनं होणार नाही. अशा विचाराने मग आपण काय करतो, थोडंसं मन तिथं आपलं थोडंसं हे होतं की आत्ता काय करू, ही आपण ह्याला त्याला तर विचारलेलं आहे, मग आता काय करायचं. आणि त्याच्यासोबतच समजा तुम्ही जिद्द करून हिमतीवर सुद्धा आपल्याला जो करायचा आहे व्यवसाय त्याच्यावर फोकस करून तुम्ही सुरुवात केलात, समजा मेंढ्या आणून सुरुवात केलात वगैरे तर काही हरकत नाही. तरीसुद्धा असं होतंय की मग अरे हे काय करतोय, किंवा एखादी नोकरी चांगली असेल ते सोडून हे नको ते करतोय, आता हे होणार आहे का सक्सेस वगैरे, हे सर्व चालू असतात विषय. मग त्यावेळेला आपण आपलं लक्ष कसं असतो, आता आणलंय तर खरं, मग त्याच्या पुढे आता बघू कसं होईल ते, आता ही सर्व तर अशी बोलत आहेत पण तरी पण आपण करत असतो नियोजन वगैरे. ज्या वेळेला तुमची ही मेंढरं शेडमध्ये वगैरे तुमच्या असेल किंवा तुम्हाला ग्राउंडला वगैरे सुरुवात करते वेळी व्यक्ती काय करतो, मला व्यवसाय करायचा आहे, मग तो सुरुवात तर होईल. आणि खरं गोष्ट आहे, विचार करण्यापेक्षा सुरुवात करणं ही मोठी गोष्ट आहे. आणि सुरुवात समजा केलात आणि ज्या वेळेला म्हणजे तुमच्याशी शेडमध्ये जेव्हा पिल्लं वगैरे होतील त्यावेळेला मग तुम्हाला असं वाटेल अरे नाही मी विचार केला तर बरोबर होतं. पण त्याच्यासोबतच असा प्रश्न होईल की अनेक जे बाहेरची लोकं आहेत जी नाही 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 म्हणतात त्यावेळेला मग सांगणार ते अरे नाही असं झालं, एका एकाची अमका अमक्याची एवढी एवढी प्राणी दगावले गेलेत, मग ते प्रॉब्लेम झाला आहे, मग चाऱ्यात प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे ते वाढत नाही आहेत किंवा त्यांची ग्रोथ होत नाही, हे सर्व प्रश्न येतात. मग त्यावेळेला परत थोडंसं मन दबलं जातं, आता तिथं मरतूक आली तर माझ्याबरोबर कसं होईल. समजा त्यातनं पण तुम्ही प्रयोग करून किंवा काही ऑप्शन असतील ते सर्व करून तुम्ही त्याच्यातनं पण पुढे वगैरे गेलात. आणि ज्या वेळेला ह्या व्यवसायामध्ये तुम्ही जेव्हा वाढल वगैरे, तुमची प्राणी वाढतील, तुमची शेडमध्ये पिल्लं वगैरे खेळायला लागतील आणि ज्या वेळेला तुम्ही ह्याच्यात सगळं काही माहिती पडत जातं, स्टेप बाय स्टेप हे सर्व होत असतं. आणि त्यावेळेला स्टेप बाय स्टेप माहीत पडत गेल्यावर तुमचं चांगलं चालू झाल्यावर मात्र जी लोकं तुम्हाला बोलत होतीत ना की तू करू नकोस, मरतूक होते, एकच पिल्लू होते, असं होतंय तसं होतंय, जी कारणं सांगतात ना मग त्यावेळेला आणि त्याच्यासोबतच समजा तसं तर सगळ्यांच्या एकच हे झालेलं आहे की मेंढीला हा एकच पिल्लू होतो. आता हा एक पिल्लूमध्ये तुझं काय फायदा होणार हे आहेच, पण त्याच्यातच समजा तुम्हाला जसं ही जशी आपली आहेत नारी सुवर्ण दोन दोन पिल्लं व्हायला लागली तर मग मात्र तुमच्यासाठी तर चांगलंच आहे, कारण की तुम्ही हा विचार जो केलेला आहे, निर्णय जो घेतलेला आहे तो चांगलाच आहे. पण त्या लोकांना जी लोकं तुम्हाला नाही सांगत होती त्यांच्यासाठी हा एक नवीनच हे झालेला असणार आहे प्रयोग की दोन दोन मेंढीला पिल्लं होत आहेत. मग थोडं थोडी ते लोकं आवड दाखवणार आणि आवड दाखवल्याच्या नंतर मग जेव्हा तुमच्या शेडवर अशी पिल्लं वगैरे खेळतील आणि दोन दोनच होत आहेत, कंपल्सरी दोन दोन होत आहेत, तुमचं चारा नियोजन व्यवस्थित असेल, मग त्यावेळेला सर्व एकदम तुम्ही म्हणजे सर्व तुमचं सुरळीत चालू असेल ना, त्यावेळेला मात्र ती माणसं तुमच्याकडेच येणार आणि ती मग तुम्हाला विचारत राहणार, अरे हे कसं केलंस तू, तू आपल्याकडे सक्सेस होत नाही ते सक्सेस करून दाखवलेलं आहेस, मग तू ह्याच्यासाठी काय केलंस आणि ह्यांना दोन पिल्लं कशी होत आहेत, तर काय नियोजन आहे आम्हाला पण सांग, कुठून आणलेस ते तरी सांग, बाकीचं राहू दे पण कुठून आणलेस तू, कुठे भेटतात, मग ही कशी दोन पिल्लं होतात मेंढ्यांना, आपल्याकडे पहिल्या तर होत नव्हती, मग हे सर्व चौकशी करणार, मग तू ह्यांचं खाण्याचं कसं करतोस, नियोजन कसं आहे, काही सगळ्या ज्या पद्धती आहेत तू करत असल्यास मेंढीपालनात ते आम्हाला सांग. मग अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्यासोबत होत राहतात. पण सुरुवातीला मात्र आपल्याला कोणीही सपोर्ट करत नाही आणि अपेक्षाच ठेवू नये. ज्या वेळेला आपण एखाद्या व्यवसायात उतरतो, मग तुमचा व्यवसाय कुठलाही असू दे आवडीचा, त्यावेळेला अपेक्षाच करू नये कुणाकडून की आपल्याला कोण सपोर्ट करू शकतो, कारण की त्या वेळेला व्यवसाय उभा करते वेळी तिथं आपल्याला एकट्याला हिमतीनं उभं राहणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला व्यवसाय आपला मोठा होत असतो तेव्हा लोक बघायला येत असतात आणि बघतात कधी एकदम जेव्हा त्यांचं मन कधी वळतं, ज्या वेळेला तुम्ही अगदी वरच्या स्टेजवर जाता ना त्यावेळेला त्यांचं मन वळतं की नाही रे त्याने केलेलं बरोबर आहे, आपण त्याला काय पण म्हणजे सांगत होतो त्याच्यापेक्षा त्याने केलेलं बरोबर आहे, आता आपल्याला पण केलं पाहिजे. ह्यासाठी मग तुमच्याकडे ती चौकशी. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या वेळेला ते आपल्याकडे चौकशी करायला येत असतात त्यावेळेला आपण उंच स्टेजवर जाऊन असतो, कारण की आपला समजा चारा नियोजन असेल किंवा मेंढ्यांसाठी जो काही अनुभव असेल तो आपला वाढलेला असतो आणि आपण मग उंच असा स्टेजवर असतो आणि त्यामुळे ती लोकं सुरुवात करत असतात. आणि सुरुवात करत असल्यामुळे काय होते माहिती आहे का, कितीही सुरुवात केली ना मागणं तरी पण ती मागच राहतात, पण आपण दोन पावलं त्यांच्या पुढं आणि नवीन नियोजन करत असतो. ही आपला जो सुरुवात आहे ना मेंढी पालनातली ही इथून चालू होत असते. अशा होतं आहे की तुम्ही समजा जर मेंढी पालन करत असाल त्यावेळेला जेव्हा तुम्ही समजा पिल्ला विलांचं जर आवडीने स्टेटस वगैरे ठेवलात तर आता काय इष्टा वगैरे खूपच चालू आहे त्यामुळे इष्टाला वगैरे ठेवलात, त्यावेळेला असं होतं की मग एखादं बघल आणि एखादा आवडेल वगैरे, त्यावेळेला मग एखादी बाहेरची व्यक्ती वगैरे तुमच्याकडे येते बघायला वगैरे. बघितल्याच्या नंतर जे काही तुम्ही नियोजन वगैरे करत असाल त्याची माहिती वगैरे विचारणार. मग अशा प्रकारे काय होते की त्यावेळेला ज्या वेळेला आपल्याकडे बाहेरची व्यक्ती येते आपल्याला भेटायला आणि आपलं जो नियोजन आहे त्याच्याबद्दल आपल्याला विचारत असते, त्यावेळेला आपल्याला थोडंसं म्हणजे आपली एनर्जी जी आहे ती वाढते. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, ती एनर्जी वाढल्यामुळे काय होतं आहे की आपला एक म्हणजे जो विचार केलेला आपण आहे तो योग्य प्रकारे केलेला आहे हे आपल्याला कन्फर्म होत असतो. आणि त्याच्यानंतर मग मात्र कसं होतं आहे की हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप आपला जो व्यवसाय आहे तो वाढत जात असतो. आणि कसं आहे की मेंढीपालनात लगेच व्यवसाय हा वाढत नाही, स्टेप बाय स्टेप होत असतो. तसंच त्या प्रकारे नंतर आणि तिथून मात्र आपला मेंढीपालन ज्या वेळेला आपल्या इकडे बाहेरची व्यक्ती एकदम येऊन माहिती वगैरे विचारते, नियोजन वगैरे विचारते, तिथून आपली मेंढीपालन हा सुरुवात होते. खरी तर मुळात तिथून सुरुवात होते आणि तिथनं आपले नियोजन वगैरे आहेत ते सर्व आपण सांगतो. आणि त्याच्यानंतर मग आणि एक आहे की त्यावेळेला आपल्याला असे विचार येतात की अरे मी जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे आणि त्या दिशेने मला जायलाच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग आपण मेंढीपालनामध्ये काय करतो माहिती आहे का, मग नवीन नवीन असे प्रयोग करत असतो. हा प्रयोग किती माझा सक्सेस होतोय त्याच्यावर आहे, मला अनेक मेंढ्यांसाठी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, अजून त्यांच्यासाठी चारा नियोजन वेगळं केलं पाहिजे. ह्या सर्व जे आपण जे नवीन नवीन प्रयोग करतो हे आवडीने करत असतो, कारण की आपले विचार हा जो केलेला असतो तो योग्य असतो आणि त्या विचाराला आपल्याला अनेक वाढवायचं आहे, टिकवायचं आहे, मजबूत करायचं आहे, त्याच्यासाठी आपले ते प्रयोग असतात. आणि तसंच बघायला गेलात ना, आता हा जो मेंढीपालन आपण सुरुवात करतो तो अगदी लास्टपर्यंत आपण नेणारच असतो, कारण की आपली ती तशी जिद्द असते. मग येणारे जे संकट आहे त्या संकटांवर मात करत किंवा आपण नवीन प्रयोग करत आपण ते सर्व सक्सेस करत नेत असतो आणि सक्सेसच्या दिशेनेच आपलं जाईल असे आपले प्रयोग असतात. तसं झालं की आणि नंतर त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमच्या शेडवर असे काही कापसाचे गोळे उड्या मारतील, ॲक्टिव्हिटी करतील, मग त्या वेळेला मात्र तुमचं ती ॲक्टिव्हिटी वगैरे बघून ना माणसं आणि आनंदाने खुश होत असतात आणि तुम्हालाही आनंद होत असतो. आणि त्याच्यासोबत असं आहे की हे जे आनंद आहे तुम्हाला कुठेही भेटणार नाही, कुठेही म्हणजे कुठेच भेटणार नाही. आणि तो सुकून मात्र तुम्हाला मात्र शेडवर भेटणार आहे, तुमच्या शेडवर ज्या वेळेला अशी पिल्लं ॲक्टिव्हिटी करतील त्यावेळेला.